मिस्तऱ्या कालजा पावरा आणि जोरदार भिका पावरा दोघेही सख्खे चुलत भाऊ. लहानपणापासूनच दिव्यांग, आता वयाची चाळीशी ओलांडले. नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव तालुक्यातील बिलगावचे रहिवाशी. गेली कित्येक वर्ष ते शासन दरबारी अपंगत्वाचं प्रमाणपत्र मिळावं म्हणून खेटे मारत आहेत. पण त्यांचं ऐकणार कोण? त्यांना प्रमाणपत्र काही मिळालं नाही. शेवटी त्यांनी आशा सोडली. प्रमाणपत्र मिळालं तर शासनाच्या योजनांचा लाभ होईल, तेवढीच मदत आपल्याला मिळेल ही त्यांची अपेक्षा. पण त्यांची अपेक्षा फोल ठरली. शासनावर अवलंबून राहून कसं चालेल, पोटापाण्यासाठी काहीतरी करावं लागेल हे त्यांना माहीत होतं. तरीही अशा परिस्थितीत त्यांनी हाती कोयता घेतला आणि थेट ऊसाचं शेत गाठलं. तिथंच हे दोन भाऊ काम करतात. त्यातून मिळणाऱ्या पैशांवर आपलं घरही चालवतात.
મારું નામ મિત્ર્યા કોલજા પાવરા, राहणार धडगाव बिलगाव, ते नंदुरबार तालुका, जिल्हा नंदुरबार जिल्हा से. ते आमो उपंग से काहींनी हमरा मंत्री से ये आदिवासी मंत्री से याखो पुणे आमो काहींनी सापड्या, ये सायकल नी सापडी, काय घरकुल नी सापड्या, गॅस नी सापडी, काय काय नी सापड्या. आमो जत्रे मेहनत करे तोत्रे जामो. मारा दुई दुई मुलगा एक सुरी से तीन से ते काही यो आंबाल मंजरी कोण तोत्रे पुहायतला आमो ओहलो देखायतला काही मंत्री काही चौकशी करे के मा करे पुणे उत ये कोण ना उतला ते पुहायतला आमो या हेलडो तुड जुतला मंजरी नेंदणे जाय जुतला एक दु काय वाडे चे जाय जुतला ते पेट पुहायतलो. दुई मुलगा से मारा एक सुकरी से ते अत्र कोण मारो.
या दोघांनाही दोन दोन मुलं आहेत, पण तीही त्यांच्याबरोबर शेतात असतात. ना त्यांना शाळेत जाता येतं, ना चांगलं जीवन जगता येतं. घरकुल, मोफत शाळा, उज्ज्वला गॅस योजना, रोजगार हमी योजना यासारख्या शासकीय योजनांपासून तर त्यांना कोणताच लाभ नाही. आदिवासी बहुल जिल्ह्यात आदिवासी दिव्यांगांवर रानमाळात जीवन व्यतीत करण्यासाठी करावा लागणारा संघर्ष हा अंगावर काटा आणणारा आहे.
धडगाव तहसीलमधील बिलगावचे हे दोघं अपंग मजूर आहेत.
यांच्याशी चर्चा करताना असं लक्षात आलं का यांना घरकुलचा लाभ मिळालेला नाहीये, यांना अपंगांच्या योजनेच्या संदर्भातला असेल त्यांचा लाभ मिळालेला नाहीये, रोजगार हमीच्या कामाच्या संदर्भातला त्यांना काही रोजगार मिळाला ते मिळालेलं नाहीये, यांना गॅस शेगडी मिळायला पाहिजे ती मिळालेली नाहीये. यांना जे सरकारच्या पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि सरकार महाराष्ट्र सरकारकडून योजना मिळायला पाहिजे त्याचा आजपर्यंत कोणताही लाभ मिळालेला नाहीये. हे दुर्दैव आहे. नंदुरबार जिल्ह्यातील खासदार असो, आमदार असो किंवा मंत्री असो, हे सर्व सतत म्हणत असतात ही लोक आपली आहे, आपली समाजाची आहे, पण यांना आपलं म्हणून त्यांना जे लाभ मिळायला पाहिजे ते मिळत नाही, ते मिळवून द्यायला पाहिजे ते मिळवून देत नाही. तर कसलं आपलं हो, कसलं काय चाललेलं आहे, हे थांबायला पाहिजे.
पोटा पाण्यासाठी पावरा कुटुंब घरदार सोडून शहादा तालुक्यात आलंय. तिथं त्यांना तुटपुंज्या पैशात काम करावं लागतंय. मुलांचं शिक्षणही वाऱ्यावर आहे. अशावेळी या निराधारांना खऱ्या आधाराची गरज आहे. दोन्ही भावांचं आयुष्य संघर्षात चाललंय. अशावेळी त्यांच्या मुलाबाळांच्या संगोपनाकडे तरी लक्ष देण्याची गरज आहे. अशावेळी आदिवासींचे नेते, कार्यकर्ते या पावरा कुटुंबाच्या मदतीला पुढे सरसावतील का, हाच खरा प्रश्न. सलाउद्दीन लोहार, लोकमत डिजिटल, नंदुरबार.